8 दिवसापूर्वी तुम्हाला माहिती आहे, आम्ही वैष्णवीच्या साखरपुड्यासाठी गेलो होतो. साखरपुडा वगैरे सगळं झालं, सगळं व्यवस्थित पार पडलं आणि त्याचे व्हिडिओ वगैरे, रील्स वगैरे आम्ही खूप सारे अपलोड पण केले होते. इन्स्टाला असो, फेसबुकला असो किंवा यूट्यूबला असो, सगळीकडे केले आणि ते अचानक सगळ्यांना डिलीट झालेले दिसले. त्यामागं प्रश्न असे उद्भवत होते की बाबा तुम्ही हे मुद्दामून केलं का व्ह्यूज येण्यासाठी का काय? हां, तसं तसं पण वाटलं.
करण्यासाठी तसं काय केलंय का?
आता अशा गोष्टीत कोणी एप्रिल फुल करतं का मित्रांनो? एवढी सगळे अरेंजमेंट, एवढे सगळे पाहुणे वगैरे. पाणी
मला पण द्यायला ना का गालाच रिकामं?
जर ना आता मी पिलाय म्हणून तुला द्यायला. चहा झाला का?
लाईट झाला आता.
चहा झाला?
ठीक आहे, करायला पिलेला दूध आणायचं. सकाळ सकाळी असली तर आज सकाळ भाजी करणार मी पालकाची भाजी आणि शेपूची भाजी आणि ठेसा.
आज भाजी काय बनवते? पालक आणि शेपू. काय घेतो? एक मिनिट हा,
नाही काय आपल्याला पीठ नाही करू दे चालू.
लाईट आली गिरणीचं.
खुशी नको का बाई, खुशीला सांगा ना.
पिल्लू शांत बस ग.
मेरे को तो ऐसा पसंद नहीं है भाई.
<laughs> जाऊ दे, जाऊ दे ग. ए दे, चल इकडे, चल चल, जाऊ दे, करतो भाजी मी त्याला आणतो.
क्रश कर मी जा.
पप्पानी घेतलं त्याला. Then चहा then झाला असला तर.
होते ना, उकळते ना, तुम्हाला तर आवडत नाही.
पालकाची भाजी अजून काय बनवते?
आणि शेपूची भाजी आणि ठेचा करणार आहे.
वाव, आज तर मस्त मस्त वेळ दिसायला मला तर आजचा. पाणी कोणतं होतं? घेऊ का?
घे.
चहावर जाईन. मित्रांनो, आमच्याकडे काल खरंच खूप पाऊस पडला, म्हणजे खूप म्हणजे खूप पाऊस पडला बरं का.
आज सकाळ सकाळी पिल्लूने ते सगळं भाजी.
त्याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, एकदा बघून घेतो कसले हाल निघाले होते आमचे त्या पावसामुळे. हे पहा मित्रांनो, किती भयंकर पाऊस चालू आहे. मी बाजार मैदानामध्ये आलो होतो बाजार करण्यासाठी, कारण भाजीपाला वगैरे मला न्यायचा होता आणि यायला मला लेट झालं होतं. तरी म्हटलं चला जावा. तर हे बघा, इकडे आल्यानंतर कसा पाऊस चालू झालेला आहे, किती परेशान निघते अशा टायमिंगला जर पाऊस आला ना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मला आज अनुष्का बाजार करायला जायचं बोलत होती, पण मी तिला नको नको बोललो, कारण कसं आभाळ पण आलं होतं आणि कसं जास्त वेळ पिल्लू तिला सोडून राहत नाही. आई जर कुठं गेली ना, आमचा पिल्लू लय रडतो, म्हणजे लय म्हणजे लय रडतो बघा. त्यासाठी बरं झालं ती आज आली नाही. आणि माझ्याकडनं थोडं विसरलं होतं शेपूची भाजी, गाजर आणि गोबी, यासाठी मी परत मित्रांनो बाजारामध्ये घेण्यासाठी आलो होतो. तर हे बघा, इथं आल्यानंतर असा पाऊस भयानक चालू झाला. चला आता घरी जाऊया, घरी गेल्यानंतर काय हालत घरचे ते पण बघूया.
बापरे, गहू गनिमत भिजले ना.
हा
गहू
स्लॅब सगळं चकचकच झालं आज, नसता एनी टाइम इथं मातीन चिखल असायचा.
पाऊस जोराचा होता ना.
मित्रांनो, पाऊस एवढा भयानक आलाय ना, विचारू नका, लय म्हणजे लय. हे बघा, इकडे पाणी साचलेलं दिसत असेल तुम्हाला, दिसतंय का? हे बघा पाणी साचलेलं, फुल पाऊस आलता बघा. आता कमी झाला, मी बाजारातनं पण भिजत भिजत आलोय बघा घरी.
नो सेफ सेफ आहे सेफ.
हा ते गहू तसे झाकूनच ठेवले होते,
हे असं हळूहळू निघून जाईन काय की.
सगळं निघणार आहे ते. इथं माल खाली होता, सिमेंटचा मटेरियल खाली होतं, त्याचं झालेलं आहे ते, त्यामुळे तसं वाटायला लागलंय तुला.
चांगला पाऊस झाला.
बघ ना कसलं पाणी साचलंय तिथं आणू. हा.
चला, आता घेते मी हिला.
पिलू खालीच आहे ना? पप्पा असेल, पप्पा असेल तिथं.
नाही. बघू.
आपलं आपल्या जुन्या घरात गळलं बघितलं का?
नाही गळलं.
हा.
नाही गळलं. चला आता खाली.
चला खाली. अरे, ह्याच्यावर झाकायचं राहिलं का बल्बावर?
टाकलेलं का?
नाही.
तुम्ही तिकडे जाऊन बसले कोण झाकण?
थोडं जरी पाणी मध्ये गेलं, शॉर्ट शॉर्ट सर्किट होईल तिथं, वायर हे होईल. जा खाली आता, खाली जाऊन पाय पुस. आणि पाय उमटे सगळे रे.
लक्ष्मीचे पाऊल घरात येईल जाऊ.
जाय ह्याच्या डायनासोर.
बघा ते कसं असतंय.
चार्जर घेऊन ये अनुष्का माझं येताना.
आणि
आत्ताशी आमच्या मॅडमचं काम आवरलंय, आत्ताशी रिलॅक्स झाली आहे. म्हटलं चला आज व्हिडिओ घेऊ. आजचा व्हिडिओ मित्रांनो आम्हाला कॅन्सलच करायचा होता, पण काही कारणास्तव म्हटलं आजचा व्हिडिओ कॅन्सल करायला नको, कारण की आजचा व्हिडिओ खरंच खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. कारण की सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर आहे. असे प्रश्न विचारलेत ना मित्रांनो, खूप म्हणजे खूप भारी भारी प्रश्न विचारलेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर देणं खरंच गरजेचं आहे, खरंच म्हणजे खरंच गरजेचं आहे. भरपूर जण विचारत होते, कारण की आता <clears throat> 8 दिवसापूर्वी तुम्हाला माहिती आहे आम्ही वैष्णवीच्या साखरपुड्यासाठी गेलो होतो. साखरपुडा वगैरे सगळं झालं, सगळं व्यवस्थित पार पडलं आणि तिचे व्हिडिओ वगैरे रील्स वगैरे आम्ही खूप सारे अपलोड पण केले होते. इन्स्टाला असो, फेसबुकला असो किंवा यूट्यूबला असो, सगळीकडे केले आणि ते अचानक सगळ्यांना डिलीट झालेले दिसले अचानकच. त्यामागं प्रश्न असे उद्भवत होते की बाबा तुम्ही हे मुद्दामून केलं का व्ह्यूज येण्यासाठी का काय, कशामुळे डिलीट केले, काय झालं, काय प्रॉब्लेम झाला, असे भरपूर सारे क्वेश्चन, असे डोक्याबाहेरचे प्रश्न विचारले सगळ्यांना.
तसं काही कारण नाही, त्याच्या मागचं कारण वेगळं आहे थोडंसं.
कारण तसं काहीच नाही आहे मित्रांनो. फक्त आता कसं झालं, सगळा कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार पडला होता. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही गेलो होतो, सगळे ऑल फॅमिली गेलो होतो. त्या दिवशी कार्यक्रम झाला आणि तुम्ही ते व्हिडिओ पण पाहिले ना. फक्त ब्लॉग अपलोड करायचा एकच राहिला होता की जे साखरपुडा कुंकुटीला जे झाला होता त्याचाच अपलोड करायचा राहिला होता. बाकी सगळे अपलोड केले होते आम्ही आणि ते तुम्ही सगळ्यांना पाहिले आणि सगळ्यांना खरंच शुभेच्छा पण दिल्या, खूप साऱ्या चांगल्या चांगल्या शुभेच्छा दिल्या आणि खरंच खूप मनाला पण चांगला वाटलं आमच्या. आणि परत कसं, आणि तो एक ब्लॉग अपलोड करायचा राहिला होता कुंकुटिळ्याचा किंवा ते साखरपुडा एकच समजा, त्याचा ब्लॉग अपलोड करायचा राहिला. तो अपलोड करणारच होतो की त्याच दिवशी आम्ही काय झालं काय की असं की पूर्ण व्हिडिओ डिलीट करून टाकले. त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न उद्भवले मित्रांनो. त्यामुळे आज म्हटलं चला त्याबद्दल सांगावं थोडंफार म्हटलं.
आणि बऱ्याच जणांना कसं वाटत होतं की एप्रिल महिना चालू होता, तुम्ही एप्रिल फुल करण्यासाठी तसं काय केलंय का?
हां, तसं पण वाटलं. आता अशा गोष्टीत कोणी एप्रिल फुल करतं का मित्रांनो? एवढी सगळे अरेंजमेंट, एवढे सगळे पाहुणे वगैरे,
आणि आम्ही पण असं कुठं गावाला एवढं अचानक कसं जातो, तर तसं काही नव्हतं.
ऑल फॅमिली सोबत आम्ही गावाला जातो आणि एवढं सगळं करण्यासाठी आम्ही काय एप्रिल फुल करण्यासाठी जातो का बरं?
हां,
ह्याचा पण जरा विचार करा ना.
पिल्लू लहान होतं, एवढी सगळी फजिती होत होती असं.
एवढी दगदग करून धावपळ करून आम्ही त्या कारणासाठी तिथे गेलो, सगळं कार्यक्रम व्यवस्थित वगैरे झाला आणि डायरेक्ट एप्रिल फुलच म्हटल्यानंतर कसं चालेल?
हां,
असं एप्रिल फुल नसतं मित्रांनो, असं काही एप्रिल फुल वगैरे केलेलं नाही आहे. जे आहे ते रिअल आहे.
कारण की सगळेजण मोठे माणसं होते आमच्या घरामध्ये, ते पण आमच्यासोबत एवढं कसं एप्रिल फुल करण्यासाठी थांबणार नाहीत ना.
जे हां,
पण त्याच्या मागचं कारण वेगळं होतं, सगळे व्हिडिओ वगैरे ती डिलीट मारण्याचं ते सांगते तुम्हाला आता.
<coughs> त्या दिवशी डिलीट मारण्यामागचं एक कारण आहे.
हां,
कसं माहिती आहे मित्रांनो, आमच्या ऑल फॅमिलीला, आमच्या फॅमिलीला बरं का, सगळ्यांना वाटत होतं वैष्णवी थोडं लग्न जवळ आलं ना आपण त्यावेळेस व्हिडिओ वगैरे टाकायला चालू करू. सध्या म्हणजे आता थोडं आहे लांब, थोडं आहे, जास्त नाही, काही दिवसावर म्हटलं तरी चालेल, फक्त थोडं लांब आहे, थोडे दिवस थांबा, ज्या वेळेस तिचं लग्न होईल ना आपण त्यावेळेस व्हिडिओ टाकायला चालू करू, ते असं बोलले. मग ते म्हणले आत्ता व्हिडिओ टाकणं वगैरे कसं वगैरे, ते म्हणतात ना जुन्या लोकांचं असतं म्हणणं, नजर लागेल हे लागेल तसं म्हणतात ना ते, त्यामुळे म्हटलं चला, ते म्हटले नको, म्हटले आपण ज्या दिवशी लग्न होईल त्या दिवशी ॲक्च्युअल आपण व्हिडिओ टाकायला चालू करू. सगळ्यांची अशी इच्छा होती आणि आम्ही पण त्याच्यामध्ये काय बोलू नाही, कारण कसं असतं जे मोठे म्हणतील ना तेच खरं असतं मित्रांनो, कारण की ते वाईटसाठी बोलत नसतात, ते चांगल्यासाठीच बोलत असतात.
त्यामुळं
काही काही गोष्टी त्यांच्या ऐकाव्या लागतात. त्यामुळे म्हटलं चला सगळ्या फॅमिलीचा विचार घेतला, त्यामुळे ते आम्ही व्हिडिओ वगैरे डिलीट केले मित्रांनो ह्या कारणामुळं. आणि असं तुम्ही गैरसमज वगैरे करू नका, एप्रिल फुलचा तर विषय लांबच ठेवा बरं का मित्रांनो, तो खूप लांबचा विषय, असं एप्रिल फुल कोणी करत नाही काय नाही. फक्त ह्या कारणासाठी आम्ही फेसबुकवरले असो, यूट्यूबवरले असो, इन्स्टावरले असो, सगळे लॉंग व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये जे रील्स वगैरे आहेत ना ते पूर्णपणे आम्ही डिलीट केलेले आहेत. आणि काही दिवसात, फक्त काही दिवसात बरं का, काही दिवसात ते परत चालू होईल, त्याचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
सध्याचे आता बंद केलेत, काही कारण आहे त्यांचं, म्हणजे स्वतःच ना,
म्हणजे कसं आता कसं वयस्कर माणसं जे असतात ना त्यांना आवडत नसतात काही गोष्टी, काहीला आवडतात, असं असतं, एवढंच फरक आहे त्याच्यामध्ये. म्हटलं चला मोठ्यांचं पण ऐकावं, कारण ते बी चांगल्यासाठीच सांगत असतात, वाईटसाठी कोणी सांगत नसतं.
त्यामुळं.
त्यामुळेच मित्रांनो डिलीट केले. आणि असं
हा, बऱ्याच जणांचे प्रश्न, बऱ्याच जणांनी कमेंट केलं की का म्हणून डिलीट केले, का डिलीट केले, तर त्याचं कारण हेच होतं. त्यामुळे म्हणलं आज सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊ आपण.
आवर्जून सांगावं म्हणलं, कारण की 2-3 दिवस
हा, कारण की बरेच जण म्हणतात की तुम्ही आमच्या कमेंट बघत नाहीत, रिप्लाय देत नाहीत. तर आम्ही सगळ्यांच्या कमेंट बघितल्या, त्यामुळे व्हिडिओ गेलो होतं आणि सांगितलं की काही दिवस फक्त वैष्णवीचे त्यांचे व्हिडिओ येणार नाहीत. पुन्हा त्यांची इच्छा असेल अजून घ्यायची तर आम्ही नक्की घेऊ, इच्छा नसेल तर नाही घ्यायचं.
नाही ते तर आहे, तो पुढचा प्रश्न राहिला. आणि असं काय नाही मित्रांनो, तिच्या लग्नामध्ये फुल व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार सगळे.
हा, लग्नामधला भेटेल, म्हणजे आधीचा नाही भेटणार.
आणि काही दिवसावरच लग्न आहे बरं का, काही दिवसावर, फक्त वेट अँड वॉच करा काही दिवसासाठी. तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या आणि कुणीही गैरसमज करून घेऊ नका. पहिली गोष्ट तर हे कारण होतं, हे तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचं होतं, त्यामुळे आम्ही आवर्जून तुम्हाला सांगितलं, कारण तुमचे प्रश्न होतेच तेवढे.
बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या, बरेच प्रत्येकाची कमेंट तीच होती, कारण की अशाच जरा वैष्णवी आमच्यासोबत जास्त होती व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये त्यामुळे बरेच जण म्हणत होते.
हां, मग त्यामुळे बरोबर ना, त्यामुळे सगळ्यांना विचारलं पण त्या गोष्टी कंटिन्यू व्हिडिओमध्ये होती, मग अचानक कसं काय तिचे व्हिडिओ डिलीट केले तुम्ही, असा सगळ्यांना प्रश्न पडतोच ना. आता ते थोड्या वेळ येईलच इकडे, त्यानंतर बघू पुढचं काय काय नाही. तोपर्यंत घ्या मित्रांनो काळजी. चला बाय. आणि कोणीही गैरसमज करून घेऊ नका, लवकरच ती तुम्हाला दिसेल.